Shree swami samarth. गुढीपाडव्यापासून चैत्र महिन्याला सुरुवात होते आणि चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र साजरी केली जाते. त्याला रामनवरात्र असं देखील म्हटलं जातं. असं तर 4 नवरात्री वर्षभरात साजऱ्या केल्या जातात. त्यापैकी 2 नवरात्री या मोठ्या उत्साहाने साजऱ्या केल्या जातात आणि 2 नवरात्री ह्या गुप्त साजऱ्या केल्या जातात. तर त्यामध्ये शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्री ही साजरी केली जाते. तर शारदीय नवरात्री झालेली आहे, तर आता सध्या आहे तर ते चैत्र नवरात्र. तर गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत ही चैत्र नवरात्र साजरी केली जाते. 9 तारखेला गुढीपाडव्याला ह्या नवरात्रीची सुरुवात झाली आणि 17 तारखेला रामनवमीच्या दिवशी ही चैत्र नवरात्री समाप्ती होणार आहे. तर चैत्र महिन्यामध्ये कुलदेवतेची सेवा केली जाते. होईल तशी सगळ्यांच्या परीने आपापले जण ही कुलदेवीची सेवा करत असतो. तर यामधलीच एक उच्च कोटीची सेवा तर ती म्हणजे देवीची ओटी भरणे. तर आपण या महिन्यामध्ये देवीची ओटी भरू शकता. तर देवीची ओटी भरत असताना ह्या चैत्र महिन्यामध्ये तुम्ही संपूर्ण महिन्यामध्ये कधी कधी ओटी भरावीत किंवा ओटी भरत असताना आपण ती ओटी का भरावी, ओटी कोणी भरावी आणि कधी भरावी, त्याचप्रमाणे ओटी भरण्यासाठी आपण जी साडी घेतो तर ती कोणत्या पद्धतीची असावी, आपली kuldevi माहीत नसेल तर ओटी कोणाची भरावी, आपल्याला जर का पूर्ण देवीच्या जी देवीची स्थान असतं, देवीचं ठिकाण असतं त्या ठिकाणावरून जाऊन मंदिरामध्ये जाऊन ओटी भरणं शक्य नसेल तर आपण घरच्या घरी देवीची ओटी कशी भरावी, ओटीमध्ये कोणकोणतं साहित्य आपण घ्यायचं आहे, त्याशिवाय कोणत्या स्त्रियांनी चुकून ही ओटी भरायची नाही, याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओटी भरत असताना जे साहित्य आपल्याला घ्यायचं आहे तर ते कोणतं घ्यायचं आहे आणि तुम्ही ओटी जर भरणार असाल तर तुमची kuldevi तुम्हाला माहीत नसेल तर ओटी कोणाची भरायची ह्याचं देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ओटी म्हणजे काय, तर मातृत्वाच्या प्राप्तीसाठी देवीचा आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ असतो ओटी भरण्याचा. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालेलं आहे तर तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देखील देवीची ओटी भरली जाते. तर नवरात्रीमध्ये अष्टमीला, नवमीला देखील ओटी भरली जाते किंवा कोणत्याही मंगलप्रसंगी तुम्ही कुलदेवतेची खडा नारळाने ओटी भरू शकता. आपल्या कुलदेवीचं कोणतंही कार्य करण्याआधी देखील आपण कुलदेवीची ओटी भरतो आणि त्यानंतरच ते कार्य करत असतो. त्याचप्रमाणे कुलदेवीची ओटी भरण्यासाठी सर्वात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे देवीसाठी साडी आपण कोणती घ्यावी. तर बघा, ओटी भरण्यासाठी घेणारं वस्त्र हे नऊवारी असावं, परंतु शक्य नसेल तर काठपदराचं किंवा रेशमी साडी आपल्याला घ्यायची आहे. कोणी दिलेली किंवा आपल्या घरामध्ये गिफ्ट म्हणून आलेली किंवा घरातीलच अशी इतरांकडून मिळालेली साडी आपण न घेता स्वतः खरेदी केलेली, स्वतःच्या पैशातून आपण विकत घेतलेली एक साडी आपल्याला घ्यायची आहे. साडी घेत असताना ती रेशमी किंवा काठपदराची घ्यावी किंवा शक्य असेल तर नऊवारी साडी घ्यावी, परंतु आपण ज्या डेली यूजला साड्या वापरतो तशा साड्या आपण घ्यायच्या नाहीत. तर साडी घेत असताना त्याचा रंगही बघा, तर रंग आपण लाल, केशरी, हिरवा, त्यानंतर पिवळा अशा रंगाची साडी आपण घ्यायची आहे.
काळ्या किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला घ्यायची नाही. तर आपण जे देवीची ओटी भरताना जो आपण खणानारळाने ओटी भरतो त्यामधला जो त्रिकोणी खण असतो तर तो खण म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवतांच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं. आणि देवीला अर्पण करायची साडी ही रेशमी का असावी, तर देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या ज्या लहरी आहेत त्या रेशमी वस्त्रामध्ये शोषून घेतल्या जातात, तर त्यासाठी शक्यतो आपण रेशमी साडी वापरायची असते. देवीची ओटी कधी भरावी, तर चैत्र महिन्यामध्ये तुम्ही देवीची ओटी कधीही भरू शकता. शुक्रवारी, मंगळवारी अशा देवीच्या वाराला तुम्ही ओटी भरू शकता किंवा अष्टमी नवमीला तुम्ही ओटी भरू शकता. म्हणजे 16 तारखेला दुर्गाष्टमी आहे, 17 तारखेला श्रीरामनवमी आहे, या दिवशी तुम्ही ओटी भरू शकता. किंवा चैत्र महिन्यामध्ये जी चैत्र पौर्णिमा येते, ज्या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी केली जाते, तर येत्या 23 एप्रिलला हनुमान जयंती आहे, चैत्र पौर्णिमा आहे, तर या दिवशी देखील तुम्ही जी देवीची ओटी आहे तर ती देवीची ओटी भरू शकता. किंवा पूर्ण चैत्र महिन्यामध्ये इतर कोणत्याही दिवशी तुम्ही देवीच्या दर्शनासाठी देवीच्या मंदिरामध्ये जाणार असाल, देवीच्या मुख्य ठाणकावर जाणार असाल तर तिथे जाऊन देखील तुम्ही या महिन्यामध्ये कधीही देवीची ओटी भरू शकता. चैत्र महिना हा कुलदेवीसाठी समर्पित असतो. या दिवशी या महिन्यामध्ये आपण होईल तशी देवीची ओटी कधीही भरू शकतो. तर या महिन्यामध्ये ओटी भरत असताना आपल्याला जर तुम्हाला देवीच्या मुख्य ठिकाणावरती जाऊन देवीची ओटी भरणं शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये देखील देवीची ओटी भरू शकता. तुमच्या घरामध्ये देवीचा फोटो टाक नसेल किंवा तुम्हाला कुलदेवता माहीत नसेल तर अशा वेळी घरामध्ये जो काही मंगल कलश स्थापन केलेला असतो त्या मंगल कलशाच्या समोर देखील तुम्ही देवीची ओटी भरू शकता. देवीची ओटी भरत असताना आपल्याला कोणकोणतं साहित्य लागते, तर देवीची ओटी भरण्यासाठी आपल्याला एक काठपदराची किंवा रेशमी साडी किंवा नऊवारी साडी घ्यायची आहे, एक ब्लाऊज पीस देखील घ्यायचा आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे, हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत, आपल्याला देवीसाठी एक हार घ्यायचा आहे, सौभाग्यवान देखील आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे, तांदळावरती आपल्याला हळकुंड, खारी, खोबरं, सुपारी, त्यानंतर बदाम, 1 रुपयाचं नाणं असं देखील घ्यायचं आहे. दक्षिणा म्हणून होईल तसं आपण थोडेफारसे पैसे घ्यायचे, त्यामध्ये तुम्ही 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये किंवा 101 रुपये असं देखील घेऊ शकता. तर बघा कितीही पैशाच्या समोर तुम्हाला 1 रुपये अधिक ठेवायचे, अशा प्रकारे आपल्याला दक्षिणा घ्यायची. दक्षिणा घेतल्याशिवाय कोणतीही ओटी पूर्ण होत नाही, त्यासाठी दक्षिणा आपल्याला घ्यायचीच आहे. फुलांचा हार किंवा गजरा घ्यायचा आहे. त्यानंतर नसेल तर एक फूल घेतलं तरीही चालेल, 5 फळं घ्या किंवा एक फळ घेतलं तरी देखील चालेल. तर असं आपल्याला साहित्य पाहिजे. तुम्ही मंदिरामध्ये देवीची ओटी भरा किंवा घरामध्ये भरा, त्यासाठी सर्वात आधी देवीच्या समोर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवीच्या समोर आपल्याला बसायचं आहे. देवीच्या समोर बसत असताना आपल्याला आसन घ्यायचं आहे आणि सर्वप्रथम आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर देवीच्या समोर आपल्याला ही साडी ठेवायची आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन्ही मुठीमध्ये आपण तांदूळ घ्यायचे आहेत आणि देवीला अशा प्रकारे आपण तांदूळ व्हायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही देखील ओटी भरत असाल तर अशाच प्रकारे ओटी भरली जाते. पहिल्यांदा आपण देवीच्या गुडघ्यावरती, खांद्यावरती, त्यानंतर डोक्यावरती आपण ही देवी तांदूळ टेकवायचे आहेत आणि त्यानंतर ते देवीच्या ओटीमध्ये अर्पण करायचे. तर महिलांची ओटी भरत असताना देखील अशाच प्रकारे भरायचे आहे. तांदूळ आपण आता देवीच्या समोर साडीवरती अर्पण करतोय, तीच ते आपण महिला असेल तर महिलाच्या ओटीमध्ये अर्पण करायचे. तर त्यामध्ये ओटीचं साहित्य देखील ठेवले. हळकुंड घेत असताना ते लेकूरवाळं घ्यावं. हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं, बदाम घेतलेलं आहे. सौभाग्यवान घ्यायचं आहे. तुम्ही बांगड्या देखील अर्पण करू शकता किंवा सौभाग्यवानचं जे काही पाकेट मिळतं त्यामध्ये आरसा वगैरे सगळं साहित्य असतं ते देखील अर्पण केलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ पाण्याचं घ्यायचं आहे. त्यानंतर नारळाची शेंडी ही देवीकडे करायची आहे. अशा प्रकारे नारळ आपण अर्पण करायचं आहे. नारळावरती देखील हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. देवीसाठी आपल्याला गजरा घ्यायचा आहे. तर हे जे काही साहित्य आहे ते आपण एका ताटामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर दक्षिणा ठेवायची आहे, एक फळ ठेवायचं आहे. तर हे सगळं काही साहित्य देवीच्या समोर आपण एका ताटामध्ये ठेवल्यानंतर पुन्हा त्यावरती हळदी कुंकू अर्पण करून हे साहित्य, हे ताट आपण आपल्या उंजरीमध्ये घेणं शक्य नसेल तर दोन्ही हाताने ताट उचलून घ्या आणि उभे राहून आपण देवीच्या समोर आपल्या छातीसमोर येईल अशा प्रकारे हे ताट पकडायचं आहे आणि त्यानंतर हे 3 वेळा देवीच्या चरणाशी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ते पुन्हा आपल्या छातीजवळ घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हे जी ओटी आहे ती ओटी देवीची भरायची आहे. त्यानंतर आपण हे ओटीचं साहित्य देवीच्या चरणी अर्पण करायचे आहे. तुम्ही जर घरामध्ये ही ओटी भरणार असाल तर हे साहित्य तुम्ही देवीच्या समोरच दिवसभरामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ह्या साहित्यामध्ये जी काही फळे आहात ती घरामध्ये वापरू शकता, नारळ घरामध्ये वापरू शकता, त्यानंतर तांदूळ देखील घरामध्ये वापरू शकता. देवीला वापरलेली जी ओटी भरलेली साडी आहे तर ती साडी तुम्ही स्वतः परिधान करू शकता किंवा तुमच्या घरामधील तुमच्या कुळामधीलच तुम्ही व्यक्तींना किंवा महिलांना ही साडी द्यायची आहे. जसं की तुमचं जाऊ असो, सासू असो किंवा इतर कोणतीही महिला असो, परंतु ती आपल्या कुळामधील असावीत. आपल्या आईला, बहिणीला किंवा तुम्ही इतर नातेवाईकांना ही साडी द्यायची नाही. शक्य असेल तर स्वतः वापरावी किंवा हे ओटीचं जे साहित्य आहे तुम्ही ते एका पिशवीमध्ये भरून तुम्ही जेव्हा कधी देवीच्या दर्शनासाठी जाल तेव्हा तुम्ही मंदिरामध्ये हे साहित्य देवीला अर्पण करू शकता किंवा जवळपासच्या एखाद्या मंदिरामध्ये नेऊन देखील हे साहित्य तुम्ही ओटीचं देऊ शकता. ही साडी तुम्ही तिथे जाऊन देऊ शकता. तुम्ही जर मंदिरामध्ये जाऊन ओटी भरणार असाल तर ही जी ओटी आहे ती तिथेच आपल्याला ठेवून यायची आहे. तर आता आपण पाहिलं की आपण चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी कशी भरावी. तर कोणत्या स्त्रियांनी कुलदेवतेची ओटी भरू नये, तर ज्या स्त्रिया ह्या गरोदर आहेत तर अशा स्त्रियांनी कोणाचीही ओटी भरू नये. इतर महिलांची किंवा देवीची देखील ओटी तुम्ही भरू नका, कारण की तुमची ओटी ही अगोदरच भरलेली असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ओटी कशी भरावी याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.